नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 11 फेब्रुवारीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा आज दिवसभराचा जर विचार केला तर आज दिवसभर राज्यातील बहुतांश भागामध्ये वातावरण स्वच्छ पाहायला मिळालं. काही ठिकाणी थंडीही वाटली, मात्र काही ठिकाणी राज्यामध्येही तापमान आता हळूहळू वाढायला सुरुवात झाली. याचबरोबर येणाऱ्या काही दिवसामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये काही प्रमाणामध्ये ॲक्टिव्हिटी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये म्हणजे जम्मू काश्मीर असेल, लेह लडाख असेल, या ठिकाणी एक WD आहे. या WDच्या प्रभावामुळे उत्तर भारताचा जो पर्वती भाग असेल या ठिकाणी हिमवर्षा, काही ठिकाणी मैदानी जे भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे श्रीलंकेचा जे दक्षिण भाग असेल या ठिकाणी एक सिस्टम तयार होण्याची दाट शक्यता आहे. ही सिस्टम तयार झाल्यानंतर ही थोडी इंटेन्सिफाय होणार आहे, म्हणजे त्याचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर हा डिप्रेशन किंवा एक लो प्रेशर एरिया या ठिकाणी तयार होण्याची दाट शक्यता आहे. ज्यावेळेला हा लो प्रेशर एरिया तयार होईल, प्रक्रिया त्याची सुरू होईल, त्यावेळेला जवळपास 17 फेब्रुवारी ते 19 किंवा 20 फेब्रुवारीपर्यंत देशाचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण, पाऊस पाहायला मिळेल व देशाचा उत्तरेचा भाग असेल WDच्या प्रभावामुळे पाऊस पाहायला मिळू शकतो व देशभरातील काही राज्यामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सिस्टम प्रणालीने वाऱ्याच्या दिशानुसार जर पाहिलं, उत्तरेकडून उद्या WD पुढे सरकेल. जसं जसं WD पुढे सरकेल त्यावेळेला उत्तरेकडून जे वारं आहे ते वारं दक्षिणेला सरकणार आहे. आता हे दक्षिणेला वारं सरकेल, मात्र याचा वाऱ्याचा प्रभाव हा राजस्थानचा मध्यवर्ती भाग असेल, मध्य प्रदेशचाही उत्तरेच्या भागापर्यंत राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे जी थंडी काय असेल ती मध्य प्रदेशच्या मध्य भागापासून उत्तरेलाच राहण्याची दाट शक्यता आहे. राज्यामध्ये मात्र थंडी आता कमी होणार आहे. तापमानामध्ये वाढ आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. उद्यापासून तापमानामध्ये वाढ होण्यास सुरुवात होईल व हळूहळू गरमीही पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे, कारण की उत्तरेकडे जी हवा आहे ही हवा मध्य प्रदेशपर्यंतच आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे दक्षिणचा भाग असेल त्या ठिकाणी तापमान वाढ आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे व बंगालच्या उपसागरातून जे वारं राज्याच्या दक्षिणेला येत आहे ते वारं आर्द्रता वातावरण नसल्यामुळे त्या ठिकाणी बाष्पीभवन होत नाही, ढगांचं वातावरण त्या ठिकाणी तयार होत नाही. त्यामुळे ढग बनत आहे, तर ढग बनले किंवा पावसाचं वातावरण तयार झालं तरच राज्यात किंवा इतरत्र भागामध्ये कुठेही तापमानामध्ये घट पाहायला मिळते. मात्र सध्या असं कोणतंही वातावरण मध्य भारतामध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे येणाऱ्या काही दिवस आपल्याला तापमान वाढ पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आज दिवसभराचा मिनिमम टेम्परेचरचा जर आपण विचार जर केला तर सर्वाधिक कमी तापमान हे अमरावतीचा उत्तर भाग असेल, वर्धा उत्तरेचा भाग असेल, नागपूर उत्तरेचा भाग आणि भंडारा गोंदिया याच भागामध्ये पाहायला मिळालं. या भागामध्ये जवळपास 14 ते काही ठिकाणी 12पर्यंत तापमान पाहायला मिळालं. राज्याच्या इतरत्र भागामध्ये तापमान जास्त पाहायला मिळालं. याच्यामध्ये गडचिरोली जवळपास 14.4 degree Celsius, Chandrapur 16.8 degree Celsius, Yavatmal 14 degree Celsius, अमरावतीचा दक्षिण भाग असेल 15 डिग्री सेल्सिअस, त्याचबरोबर अकोला 16 degree Celsius, Buldhana 17.6 degree Celsius, Jalgaon 14 degree Celsius, तसेच मालेगावचं ठिकाणी जवळपास 14.6 डिग्री सेल्सिअस, नाशिकमध्ये 14.4 डिग्री सेल्सिअस, अहिल्यानगरमध्ये 12.7 डिग्री सेल्सिअस. सर्वाधिक कमी तापमान हे सोलापूरचा उत्तर भाग असेल, मोहोळ किंवा करमाळा या ठिकाणी जवळपास 11.5 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. सोलापूरमध्ये 17.8 डिग्री सेल्सिअस, मोहोळमध्ये 12.9 डिग्री सेल्सिअस, धाराशिव 14.8 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर लातूरचा भाग पाहिला 14.5 डिग्री सेल्सिअस, नांदेड 14.9 डिग्री सेल्सिअस आणि परभणी हिंगोली जवळपास 16 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये 15.5 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याचाही तापमान वाढ पाहायला मिळाली. शिवाजीनगरमध्ये 15 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर पिंपरी चिंचवडमध्ये जवळपास 19 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. शिरवळमध्ये 14.4 डिग्री सेल्सिअस, सातारा शहर 15.1 डिग्री सेल्सिअस, सांगली शहर 17.6, कोल्हापूर 18.4 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर राजापूर 20.1 degree Celsius, Ratnagiri 21.5 degree Celsius, Mumbai असेल कुलाबा, ठाणे, पालघर, कल्याण या ठिकाणी जवळपास 20 ते 22 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसे डहाणूमध्ये 17.2 डिग्री सेल्सिअस एवढं तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर मॅक्झिमम टेम्परेचर जर विचार केला तर मॅक्झिमम टेम्परेचरमध्ये वाढ पाहायला मिळते, उष्णता वाढ पाहायला मिळते. याच्यामध्ये रत्नागिरी असेल, तसेच राजापूरचा काय भाग असेल 34 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. बाकी संपूर्ण कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाचा संपूर्ण विभाग याच्यामध्ये जवळपास 32 ते 34 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळतंय. याचबरोबर नंदुरबार, धुळे, नाशिकचा पूर्व भाग असेल, अहिल्यानगरचा उत्तरचा भाग आणि जळगावचा पूर्व भाग या भागामध्ये 32 ते 34 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. आणि चंद्रपूरचा संपूर्ण भाग असेल जवळपास, चंद्रपूर आणि गडचिरोलीचा संपूर्ण भाग, चंद्रपूरचा पूर्व भाग आणि गडचिरोलीचा संपूर्ण भाग 34 ते 36 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. मात्र नागपूरचा उत्तरेचा भाग असेल या ठिकाणी आपल्याला 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तापमान अजून 1 ते 2 दिवस पाहायला मिळू शकतं. तर हे होतं येणाऱ्या 24 तासाचं राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.